श्रीराम. आपण आता 106 हा श्लोक बघूया. बरी स्नान संध्या करी एकनिष्ठा, विवेके मना आवरी स्थान भ्रष्टा, दया सर्वभूती जया मानवाला, सदा प्रेमळू भक्तिभावे निवाला. श्रीराम. आपले नित्यकर्म एकनिष्ठेने व्हावे, उरकून टाकले असे नको. समर्थांनी स्नानसंध्या हे नित्यकर्माचे प्रतीक म्हणून घेतले आहे. शास्त्रात शरीरशुद्धीसाठी स्नान आणि मनशुद्धीसाठी संध्या साधना करताना मन भरकटत राहील, याला समर्थ स्थानभ्रष्ट म्हणतात. हे होऊ नये म्हणून शरीराला वळण लावावे. काहीही केव्हाही खायचे, कुठेही जायचे यापासून मनाला आवर घालावेच लागते. सततच्या अभ्यासानेच हे जमते. हे करायचे ते संध्या पूजा वगैरे उरकून टाकण्याची भावना न ठेवता आस्था व श्रद्धेने करावे. कोण काय करतो हे महत्त्वाचे आहेच, पण कसे करतो, किती करतो याला जास्त महत्त्व आहे. मन लावून लक्ष देऊन केले पाहिजे. साधकाने प्रेमळ असावे व सर्वांबद्दल दयाभाव असावा. स्वभावतः करुणा असावी. जो कठोर असतो त्याला देव भेटणार नाही. प्रेमळ शांत मन असेल तर भक्तिभाव उपजतो. कोवळ्या अंतःकरणात भक्तिभाव उदयाला येतो. असे मन निवते म्हणजेच शांत होते. जय जय रघुवीर समर्थ.